आरोग्य सेवेमध्ये सेवा म्हणून काम करण्याची वृत्ती आणि त्या जिद्दीनं आपल्या कुटुंबाचा उंबरठा पार केल्यानंतर आयुष्याच्या ह्या वेलीमध्ये आपलं फूल जीवन हे इतरांच्या सेवेसाठी घालवण्याचा हा एक पवित्र व्यवसाय आणि याच्यामध्ये आरोग्य सेवेची शेवटची कडी म्हणजे खऱ्या अर्थानं आपण सर्वजण आहात. साहेब, शेवटची कडी म्हणणं चुकीचं आहे, खरं तर पहिली कडी ही आहे आणि त्याच्यानंतर शेवटी या ठिकाणी माणूस जातो. LICची एक पॉलिसी होती, जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी. तसं माझ्या परिचारिका बहिणींचं काम, बाळ ज्यावेळी जन्माला येतं त्यावेळी परमेश्वराचा चेहरा बघून जन्माला येत असेल, पण पृथ्वीवर आल्यानंतर पहिला चेहरा कुणाचा दिसत असेल तर तो यांचा दिसतो. आई आधीही जिला पाहायला मिळतं ती माझी भगिनी आहे. आणि ज्या सेवेनं हे व्रत घेऊन या ठिकाणी या सगळ्या मंडळी काम करतायत, करोनाच्या काळामधली करुणा, मनामधली करुणा ही आम्ही त्या ठिकाणी पाहिली. समाजात अनेकांच्यामध्ये भयाचं वातावरण, भयभीत असणारा समाज आम्ही त्या ठिकाणी पाहिला. पण आपल्या आरोग्याचं काय होईल याची माहिती न असता प्रत्येकाच्या दारावर जाऊन त्यांच्या आरोग्याची काळजी घेणारी माझी भगिनी आज इथं सन्मानित होते. परदेशामध्ये आपण गेलात तर साहेब मिडवाईव्स म्हणतात, म्हणजे ज्या भगिनी हे सगळं काम करतात, डॉक्टर भेटतच नाही. 70% काम ह्या महिलांच्याकडे त्या ठिकाणी असतं आणि 30% फावल्या वेळेमध्ये डॉक्टर येतात. म्हणजे ज्यावेळी अतिशय काहीतरी गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे त्या परिस्थितीमध्ये पेशंटला रिवाईव्ह करायची गरज आहे, त्यावेळी खऱ्या अर्थानं डॉक्टर बघायला येतात, नाहीतर 70% काम ह्या बहिणींच्या जीवावर त्या ठिकाणी चालतं. आपल्याही देशामध्ये डॉक्टर भेटत नाहीत असं मी म्हणणार नाही, पण मी मुद्दामून या ठिकाणी सांगेन, आपल्याही देशामध्ये 70% जे काम चालतंय ते यांच्या जीवावर चालतं. यांनी घेतलेल्या कष्टाच्यावर आपल्यापर्यंत ही आरोग्याची संजीवनी नेऊन पोहोचवली जाते. नायटिंगेल पुरस्कार या ठिकाणी दिला जातो. 1820 साली त्या काळात एका भगिनीनं ती चळवळ उभी केली आणि सेवारूपी हे काम चालू केलं आणि युद्धामध्ये लेडी विथ अ लॅम्प म्हणून तिला त्या ठिकाणी निर्माण झालं. आज शपथ घेताना हातात लॅम्प घेतला होता आणि लॅम्प घेऊन तुम्ही शपथ घेतली, पण चायनाचा लॅम्प होता.
आपला दिवा नव्हता साहेब. आपली पंती त्या ठिकाणी दिली पाहिजे जी दुसऱ्याचं जीवन प्रकाशमान करेल. योगायोगानं प्रकाश नावाचा आरोग्यमंत्री आपल्याला मिळालाय. त्यामुळं दुसऱ्याच्या अंधारामध्ये जर प्रकाश द्यायचा असेल तर निश्चितपणे ती पंती काम करायला पाहिजे, पण डुप्लिकेट चालणार नाही. तिला ओरिजिनल पंती आपण द्यावी लागेल. आणि निश्चितच अनेकांच्या अश्रू पुसण्याचं काम, अनेकांच्या पर्यंत नेण्याचं काम. पूर्वीच्या काळामध्ये आजीबाईचा बटवा असायचा, घरामध्ये आजी काम करायची. हे नायटिंगेल करायच्या आधी सुद्धा आमच्या गावातल्या भगिनी हे काम त्या ठिकाणी करायच्या. नर्सिंगचं काम आजच नायटिंगेल जन्माला आल्यापासून झालंय असं नव्हे. सुईन जी असायची ती पहिल्यांदा बाळंतपण घरामध्ये करायची, तिला मेडिकल नॉलेज त्या काळापासून होतं. बाळ जन्माला आल्यापासून तिची व्यवस्था राखण्यापर्यंत हे आपल्या सुईनींना त्या काळापासून माहिती होतं. आता त्याला ग्लोरीफाय त्या ठिकाणी झालं. नायटिंगेलनी तिथं मेडिकल एक इन्व्हॉल्वमेंट त्यामध्ये केली आणि वेस्टर्न मेडिकल सायन्समध्ये त्यांनी काम करत त्या जगाच्या पातळीवर ह्या सगळ्या नर्सेसना एकत्र करत त्या ठिकाणी वॉर टाईममध्ये त्यांनी काम केलं. साहेब, देशाचं युद्धनीती ज्यावेळी या ठिकाणी ठरली जाती, काल 8 दिवसापूर्वी जी युद्धाचं वातावरण देशामध्ये होतं त्याच्या ज्या सगळ्या डिपार्टमेंट्सला SOP झाल्या, देशामध्ये आपण काम करत असताना आर्मीला त्याच्या आल्या, नेव्हीला आल्या, सगळ्या वॉरफ्रंटला त्या ठिकाणी आल्या. पण त्याच्यानंतर SOPs कुणाला असतील तर त्या आरोग्य विभागाला आल्या. युद्धजन्य परिस्थिती तयार झाली. या देशातल्या माझ्या सीमेवर लढणाऱ्या एखाद्या माणसाला जर गरज भासली तर पहिला धावून जाणारं जर आर्मीचे साठी युनिट आरोग्यासाठी कोण असेल तर माझ्या माता भगिनी ह्या असणार होत्या. आणि मग देशाच्या सेवेमध्ये जशी नायटिंगेलचा दिवा त्या ठिकाणी आज आपण सांगतोय, कदाचित एक एक दिवा आपला सुद्धा तिथं त्यांच्या त्या पुरुषार्थासाठी मदत करण्यासाठी तिथं उपस्थित असतात. आपलं देशासाठीचं योगदान अजोड आहे, अतुलनीय आहे. आणि आज योगायोगानं साहेब ज्या भूमीमध्ये हा कार्यक्रम होतोय, देशातल्या पहिला महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी. आनंदीबाई परदेशातनं शिकून आल्या, पण त्यांनी प्रॅक्टिस कुठं केली? प्रॅक्टिस कोल्हापुरात केली आहे साहेब. Saint Edwards Albert Memorial Hospital जे आहे, म्हणजे आत्ता जे कावळ्या नाक्याचं, ते कावळ्या नाक्याच्या हॉस्पिटलला पहिला महिला डॉक्टर त्या ठिकाणी आल्या. 1820 साली जर नायटिंगेल असतील तर पहिला भारतीय महिला देशाची डॉक्टर म्हणून या ठिकाणी आली आणि तिनं सेवा केली ती ह्या कोल्हापूरच्या मातीमध्ये त्या ठिकाणी केली. कर्मधर्म संयोगानं वैद्यकीय शिक्षण मंत्री कोल्हापूर जिल्ह्याचे, आरोग्यमंत्री कोल्हापूर जिल्ह्याचे, पहिली डॉक्टर जी सेवेसाठी आली तिला स्वतःचं बाळ साहेब लहानपणी तिला तिच्या बाळंतपण झाल्यानंतर तिचं बाळ वाचवता आलं नाही, म्हणून तिला वाटलं की मी जर माझं बाळ वाचवू शकली नसेल तर निदान येणारी मुलांची जबाबदारी माझी आहे, म्हणून खऱ्या अर्थानं तिनं तो व्यवसाय त्या ठिकाणी स्वीकारला. तिच्या नवऱ्याने त्याला मदत केली आणि ती परदेशामध्ये जाऊन त्या काळामध्ये डॉक्टरची डिग्री घेऊन आपल्या देशामध्ये परत आली आणि सेवेमध्ये स्वतः ट्युबरक्लॉसिसनं गेली. मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे की यांची दुखणी कुणाला कळत नाहीत. आरोग्याची सेवा हे सगळ्या जगाला देतात, पण त्यांचं दुःख ते कुणाला सांगत नाहीत. आरोग्यमंत्री आज जिल्ह्यातले आहेत, राज्यातल्या माझ्या महिला भगिनी इथं या ठिकाणी आहेत. जगाचं दुःख हरण्यासाठी आईनं त्यांना ताकद दिली आहे, पण त्यांच्या अडचणीच्या वेळी भाऊ म्हणून तुम्ही उपस्थित राहावं एवढी कळकळीची विनंती मी आपल्याला त्या ठिकाणी करतो. गरज सरो आणि डॉक्टर मरो असं म्हणतात ना लोक, म्हणजे ज्यावेळी मरू नये कुणी, पण एक म्हण आहे आपली मराठीत प्रचलित असणारी की गरजेवर डॉक्टर त्या ठिकाणी अवलंबून असतो आणि गरज संपली, कळ गेली की डॉक्टर आपल्याला आठवायचं बंद होतो. परमेश्वरानं ही सगळी व्यवस्थाच करत असताना आत एक डॉक्टर आपल्या बसवलेला आहे की जो सगळ्या स्वतःच्या आरोग्याची काळजी त्या ठिकाणी घेत असतो. साहेब, आपण ताप आला तर तापावरचा औषध घेतो, पण ताप हा खऱ्या अर्थानं काय झालेला आजार नसतो, तर ताप हे इंडिकेशन असतं. आत काहीतरी इन्फेक्शन आहे आणि त्याचं इंडिकेशन शरीर देत असतं. आपण वरवरच्या तापावरचं औषध वर बऱ्याच वेळा या ठिकाणी घेतो आणि तापाचं औषध द्या म्हणून त्या ठिकाणी सांगतो. जे समाजामध्ये असणारं विविध पातळीवरचं इन्फेक्शन आहे ते स्वरूप समजून घेऊन त्या इन्फेक्शनला ट्रीट करण्याची गरज या ठिकाणी आहे. यांच्यामध्ये असणाऱ्या एक या ठिकाणी व्यवस्थेला बळकटी देण्याची गरज या ठिकाणी आहे. आणि मला मनापासूनचा आनंद आहे की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिग्विजय खानविलकर साहेब हे आरोग्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी काम करायचे. पहिलं मेडिकल कॉलेज सरकारी आमच्या इथे खानविलकर साहेबांनी केलं आणि मला अभिमानानं आज नर्सिंग कॉलेज या नर्सेसच्या समोर या ठिकाणी सांगितलं पाहिजे की खानविलकर साहेबांच्या नंतर जिल्ह्यातलं पहिलं या ठिकाणी शासकीय नर्सिंग कॉलेज इचलकरंजीला देण्याचं काम प्रकाशरावजी आबिटकर साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. माझ्या मतदारसंघात केलं आणि खऱ्या अर्थानं मला आजचा दिवस योग आहे, योगायोग आहे की आपल्या सर्वांचा सन्मान होतोय आणि एका भगिनीच्या त्या त्या काळातल्या दिव्य पराक्रमाच्या अनुषंगानं आज ती परंपरा त्या ठिकाणी चालू आली आहे. ओव्हरसीज आपल्या मुलींना ज्या या ठिकाणी साहेब हे पगार जे आपण देतोय ना, आपण खूप देतोय असं आणि किंवा काय असं देतो वाटत असेल तर जरा एकदा तुलना केली पाहिजे की आपल्यातल्या मुली ज्यावेळी बाहेर शिकून जातात आणि त्यांचं जे स्केल आहे, सगळ्यात मेडिकल सायन्स आपलं प्रगल्भ आहे. आपल्याकडं जगभरातला माणूस इथं येऊन या ठिकाणी का उपचार घेतो आणि आपल्याकडे असणारी मेडिकल व्यवस्था अतिशय स्वस्त पद्धतीनं आपण या ठिकाणी लोकांच्यापर्यंत पोहोचवतो. पण जगामध्ये जर ह्याच इथं जर 30,000 रुपये पगार एखाद्या ANMला मिळत असेल तर तीच दुबई आणि ओव्हरसीजला गेली तर ती 3 लाख मिळवते. म्हणजे मग भारतभूमीशी असणाऱ्या प्रामाणिक महिला भगिनींना एवढे कमी का? जर समजा आपण ह्या देशामध्ये राहत असू, देशाला तीच सेवा देत असू जे परदेशी लोक त्या ठिकाणी घेत आहेत, आणि ह्या सेवेसाठी म्हणून साहेब मिरज असेल, कोल्हापूर असेल, आता मेडिकल हब म्हणून इथं सांगली कोल्हापूर जिल्ह्याकडं जगभरातले लोक मेडिकल पर्यटनासाठी येतात, अरबची लोक त्या ठिकाणी येतात. तुम्हाला पटणार नाही की इतक्या मोठ्या पद्धतीचे पैसेवाले लोक सुद्धा महाराष्ट्रामध्ये येऊन कोल्हापूर जिल्हा, सांगली जिल्हा आणि महाराष्ट्राच्या इतर ठिकाणी देऊन त्या ठिकाणी आरोग्य सेवेचा त्या ठिकाणी लाभ घेतात. पण आपल्या सेवेला आणखी मॉडर्नाइज कशा पद्धतीनं करता येईल? आज मी परवा या ठिकाणी आरोग्यमंत्र्यांच्याबरोबर फिरत होतो. अतिशय सुंदर इन्फ्रास्ट्रक्चर आज महाराष्ट्र शासनानं ग्रामीण भागामध्ये त्या ठिकाणी केलंय. साहेब, नर्सेसची अजून सुद्धा तुटवडा आहे, काही ठिकाणी डॉक्टर्सचा तुटवडा आहे. ते जर आपण या ठिकाणी चांगले क्वालिफाईड डॉक्टर्स आणि चांगल्या नर्सिंग स्टाफ त्या गावागावांमध्ये मिळाला तर त्याची खऱ्या अर्थानं अनुभूती आपल्याला येईल. मी एक स्टोरी वाचत होतो असंच युद्धाच्या काळातली. एका भगिनीचा एक कुटुंब देशसेवेमध्ये त्या ठिकाणी अविरतपणे काम करायचं. तिचा मुलगा, तिचा नवरा दोघंही आर्मीमध्ये आणि ती स्वतः नर्सिंग, म्हणजे काय झालं तर त्या ठिकाणी स्वतः नर्सिंग काम करायची. युद्धामध्ये जोरात युद्ध सुरू झालं आणि युद्धामध्ये तिचा नवराही मरण पावला आणि तिचा मुलगाही मरण पावला. ही मेडिकल सर्व्हिसेसमध्ये असल्यामुळे ही तिथं ड्युटी सोडू शकली नाही, ती तिथंच होती. युद्धाची परिस्थिती होती, सेवा देत होती. ज्या युद्धातनं काही दुसऱ्या बाजूच्या लोकांना त्या ठिकाणी हानी झाली होती, युद्धातले कैदी ज्याला आपण म्हणू, त्या कैद्यांची सेवा त्या ठिकाणी ती करत होती. आणि महिनाभर सेवा केल्यानंतर तिच्या लक्षात आलं की ज्या कैद्याची ती सेवा करत होती त्याच कैद्यानं तिच्या पतीचं आणि तिच्या मुलाचं त्या ठिकाणी जो वॉरमध्ये त्या ठिकाणी गेली, हे त्यांची सेवा ही करते. पण त्यांनी आता जशी मेणबत्तीची शपथ घेतली ना तुम्ही, तशी शपथ घेतली होती, ती तिच्या कर्तव्याशी बांधील होती. तिच्या नवऱ्याचा अंत झाला होता, तिच्या मुलाचा अंत झाला होता आणि त्या नराधमाचा ती सेवा त्या ठिकाणी करत होती. हा व्यवसाय नाही आहे, हे व्रत आहे. आणि व्रताशी ज्यावेळी आपण बांधील या ठिकाणी असतो त्यावेळी योग्य अयोग्य, चांगलं वाईट याच्या पलीकडे जाऊन, जात धर्म पंथ याच्या पलीकडे बघण्याची, रंग रूप न बघता, देश धर्म न बघता, फक्त आरोग्य आणि आरोग्य सेवा देण्याची जर बांधिलकी कुठली असेल तर ती फक्त ह्या व्यवसायामध्ये आहे. आणि त्याचं मॉरल सॅटिस्फॅक्शन एक वेगळ्या लेवलचं आहे. साहेब, अशा मंडळींचा सन्मान करण्याचं भाग्य आपण आम्हाला या ठिकाणी मिळवून दिलं, त्याबद्दल आरोग्यमंत्री म्हणून मी आपलं मनापासून ऋण आणि आभार व्यक्त करतो. आई अंबाबाईचा आशीर्वाद ज्यांच्या ज्यांच्या डोक्यावर फेटे आहेत त्यांना सगळ्यांना आहेच, पण मागे हम कतार में है म्हणणाऱ्या पाठीमागे भगिनी आहेत.
ज्यांना मिळालाय त्यांचं निश्चितपणे अभिनंदन. तुम्ही खूप चांगलं काम सेवा केली. प्रत्येक वेळा योग्यतेला त्या ठिकाणी संधी मिळते आणि त्या त्या वेळच्या परिस्थितीमध्ये आपल्याला वाटत असतं आपण योग्य आहे, अचानक त्यांना कसं काय मिळालं, परिस्थितीप्रमाणे त्यांना संधी मिळाली, उद्या तुम्हालाही मिळेल. तो फेटा तुमच्या डोक्यावर त्या ठिकाणी असेल आणि असाच सन्मान तुमचाही या ठिकाणी होईल. पण ज्यांचा सन्मान झालाय त्यांना सुद्धा मानाचा मुजरा या निमित्तानं या ठिकाणी ह्या मातीमधनं या ठिकाणी करतो. आणि पुढच्या वाटचालीसाठी तुम्ही इतरांचं आरोग्य जपताय, तुमचं परमेश्वरानं आरोग्य चांगलं ठेवावं, तुमच्या कुटुंबाचं आरोग्य चांगलं ठेवावं आणि आरोग्यमंत्र्यांनी सातत्यानं ह्या भगिनींच्याकडे पहिला लक्ष द्यावं अशी आई अंबाबाईच्या चरणी प्रार्थना करून माझे मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.